त्यातून माझी एक हात जोडून विनंती प्रशासनाला, मंत्री महोदयाला, मुख्यमंत्र्यांना की तुम्ही लवकरात लवकर आमच्या संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्याला अटक करा आणि फाशीची शिक्षा द्या. कोणी जर म्हणतं आता फास्ट ट्रॅकवर घ्यायचं, अरे आरोपीचा अटक नाही तर फास्ट ट्रॅकवर काय घ्यायचं? जोपर्यंत ही सर्व आरोपी अटक होत नाही तोपर्यंत नियमाप्रमाणे जे होईल ते होईल, पण यांना अटक होऊन सुद्धा याच्यामध्ये सगळे कनेक्टिंग करून आता सीआयडी कडे दिलाय आणि पोलीस यंत्रणा करेल अशी अपेक्षा तर आम्ही करावं लागेल. आणि माझी सर्वांना एक विनंती आज आपल्या माध्यमातून, या गुन्ह्या संदर्भात जोपर्यंत पोलीस यंत्रणा आक्रमक होत नाही, अठ्ठावीस तारखेला आता काही मोर्चा बीडला केलेला आहे, या मोर्चाच्या संदर्भात मी सर्व जनतेला सुद्धा आवाहन करणार आहे की तुम्ही सगळे जर अठ्ठावीस तारखेपर्यंत जर ह्यांनी काही ऍक्शन नाही केली आणि नाही झाला तर आपण तो मोर्चा मोठा करू. मी स्वतः हजर राहणार आहे आणि आपण सर्वांनी हजेरी राहिलं पाहिजे त्या मोर्चाला, असं मी जनतेला तुमच्या माध्यमातून आवाहन करणार आहे. एवढंच नाही, तेवढ्या मोर्चावर मी थांबणार नाही, तर पुढच्या काळामध्ये याचा जर तपास एक तारखेपर्यंत नाही झाला तर पुढच्या येणाऱ्या वर्षामध्ये, नवीन वर्षामध्ये मी स्वतः उपोषणाला बसणार आणि खमक्या भूमिका घेऊन मी जोपर्यंत हा निर्णय छडाला लागत नाही तोपर्यंत उठणार नाही अशी भूमिका सुद्धा मी पुढे पुढच्या काळात घेणार. तो शासनाला कळवून त्याच्याप्रमाणे माझ्या पक्षांचे शेड्यूल घेऊन पक्षांशी विचारणा करून मी पण या रस्त्यावर उतरणार, असं सर्वांच्या आपल्या माध्यमाची माध्यमाथ्रू मी सर्वांना आश्वासित करू इच्छितो. या प्रकरणाच्या खोलात आदरणीय यंत्रणेनं जावा, आदरणीय मुख्यमंत्र्यांनी जे शब्द दिलाय, कारण तसं केलं तर शब्द दिलेला पाळणारे कर्तव्यदक्ष असे मुख्यमंत्री म्हणून ज्यांची ख्याती आहे असे देवेंद्र फडणवीस साहेब नक्की याच्यात लक्ष चांगलं घालतील असं अपेक्षा करतो आम्ही. आम्हाला आता त्याच्यातून त्याच्यापेक्षा पुढचं काही येणार नाही, त्यामुळे आम्हाला कुठं राजकारण करायचं नाही, कुठे जातीय तणाव करायचं नाही. एकच मागणी आहे माझी, या मारेकऱ्याला फाशी झाली पाहिजे. खूप खूप धन्यवाद.
बाप्पा, तुम्ही खरं तर बीडचा बिहार होतोय असा आरोप करताय, तर हे कुणाची कुणासाठीच भूषणावं नाही आहे. तुम्ही ज्या जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करताय त्या जिल्ह्याची चर्चा राज्य पातळीवर बीड म्हणजे बिहार असे ज्यावेळेस होते ते मला वाटतं इथल्या समाजातील प्रत्येक घटकाचा तो अपमान आहे. पण असं असताना मग ही जबाबदारी कुणाची आहे? हा जर बिहार झाला कसा, आणि बिहार होत असताना यामधल्या प्रत्येक घटकाने स्वतःची जबाबदारी तितक्या पद्धतीने पार पाडली का? का आजच एका दिवसात बिहार झाला?
नाही माझं हो, आपलं जे म्हणणं आहे ते बरोबर आहे, पण मागच्या कित्येक वर्षापासून माझा जसा जन्म झाला तसं बीड जिल्ह्याची ओळख काय, ऊसतोड मजुरांचा जिल्हा. मग या ऊसतोड मजुरांच्या जिल्ह्याची ओळख पुसण्यासाठी कुणी कुणी काम केलं आतापर्यंत हे मला माहित नाही. आणखी ऊसतोड मजुरांचा जिल्हा म्हणतो. मग आज आम्ही ज्यावेळेस म्हणतो की ही बिहार बीडचा झाला, त्याच्यात आपण म्हणताय की याची जिम्मेदारी कोणाची, त्याची जिम्मेदारी आमची पण आहे. म्हणूनच आमची जिम्मेदारी आम्ही निभावतोय आणि आमच्या जिम्मेदारीतूनच आम्ही या प्रकरणाला वाचा फोडतोय आणि या प्रकरणाच्या खोलात जातोय. यांनी ज्यांनी ज्यांनी घडवला त्याला सत्ताधारी जबाबदार असतात.
सत्तेत कोण आहे? मग ही सत्ता कायदा व सुव्यवस्था पाळायची कुणी? आम्ही त्यांना सपोर्ट करणे आमचं काम आहे. आम्ही कुठं कायदा सुव्यवस्था हातात घेतली असेल तर आम्ही त्याला जबाबदार आहे. आम्ही सपोर्ट करत नसलो तर आम्ही उलट आम्ही सपोर्ट असा करतो की याच्या खोलात जा आणि ह्याला पकडा, एवढंच म्हणतोय आम्ही. त्याच्यामुळे ह्याला जबाबदारी खऱ्या अर्थानं मला जेवढं राजकारण कळतंय किंवा मला जेवढं काही सामाजिक ज्ञान आहे त्याच्यातून वाटतंय ते सत्ताधाऱ्यांची जबाबदारी असली पाहिजे, जे सत्तेत आहे त्यांची जबाबदारी.
बाप्पा, ही जे आवादा कंपनी आहे ही खूप मोठ्या उद्योगपतीची आहे, त्यांनी कुठं ना कुठं दिल्लीत दबाव टाकल्याची चर्चा आहे आणि त्याच्यामुळेच या खंडणी प्रकरण जे आहे ते दाखल झालं.
नाही, मला याच्यात नाही सांगता येणार. आवाडा कंपनीचा मालक कोण आहे हेही मला माहीत नाही किंवा काय कोण आहे त्याच्याशी काय माझा संबंध नाही आहे. माझा जेवढा संबंध होता माझ्या बीड जिल्ह्यात ही घटना घडती, त्याच्यामुळं देशाच्या सभागृहात मी असल्यामुळं अमितभाई शहा गृहमंत्री आहेत, त्यांना भेटलं पाहिजे. त्यांनी मला खूप सपोर्ट केला, खूप कौतुकास्पद त्यांनी साथ दिलेली, त्याच्यामुळे मी त्यांच्यावर नाराज नाही.
पप्पा, ज्यावेळेस आम्ही बघतोय की काल दोन दिवसापासून एक व्हिडिओ व्हायरल झाला की एक व्यक्ती हातामध्ये बंदूक घेतो आणि त्यातनं गोळी ओढून दाखवतो, तोच व्यक्ती होता ज्यांनी माधव जाधव यांना पण मारहाण केली. हे या दिवसातलं जरी प्रातिनिधिक स्वरूपातलं चित्र असलं की जे आपल्याला एक समोर दिसतंय, असे किती घडत असेल माहीत नाही. बीड जिल्ह्यामध्ये असं काय आहे की ज्या जिल्ह्यामध्ये राज्यामध्ये सर्वाधिक राजकारणी रिव्हॉल्वर वापरतात, बाराशे रिव्हॉल्वरचं रजिस्ट्रेशन आहे. इतर जिल्ह्याची अगदी संभाजी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याची जरी तुलना केली आपण तर त्या जिल्ह्यामध्ये रिव्हॉल्वर कमी आहे आणि हे घेणाऱ्या लोकांमध्ये राजकीय व्यक्ती का जास्त आहे?
म्हणजे मला आपण जे प्रश्न विचारला त्याच्यात उत्तर तुम्हीच दिलं पाहिजे. याला शिफारस ही रिव्हॉल्वर घ्यायला कुणी कुणी केली, कोण्या राजकीय मंडळींनी केली? एक मुद्दा, जर शिफारस घेतली असलं कलेक्टरने तर, आणि कलेक्टरनी कुणाच्या काळात दिले? आणि आता माझ्याकडे म्हणतात तर माझ्याकडे काहीच नाही, मी राजकारणी आहे. मला वाटतं वयाच्या बावीस एकविसाव्या वर्षापासून मी राजकारण करतो, ब्याण्णव पासून राजकारणात आहे. तरी पण मला कधी वाटलं नाही की आपण म्हणजे त्या वृत्तीत नाही आमच्या, आमच्यावर संस्कार आम्हाला काही गरज वाटत नाही. मारलं तर डायरेक्ट मरलं, मेले तर मेले, त्याला काय करा. आपण कुणाच्या जर कुणाच्या हातून मरण असेल तर ते मेलं पाहिजे, पण ते आम्हाला मारतोय म्हणून त्याला मारलं पाहिजे. तर आम्ही हिंसाचारी नाहीत, आम्हाला हिंसाचाराची ही नाहीये, परंपरा नाहीये किंवा आमच्यावर संस्कार नाहीत. राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवारच्या खासदारावर काय संस्कार आहेत ते संस्कार आहेत, आम्हाला काही रिव्हॉल्वर आणखी लागत नाही.
पण इतर लोकांना का लागतात जास्त, म्हणजे का असं बीडमध्ये जास्त रिव्हॉल्वर का उपयोग?
आता ह्याचं उत्तर मी कसं देणार आहे? ज्यांना लागते त्यांना विचारा तुम्हाला का लागताय, त्याचं मी उत्तर कसं देऊ? आणि तुम्ही म्हणताय की हे रजिस्ट्रेशन झालेले किंवा नियमाप्रमाणे घेतलेले बाराशे, तुमची माहिती मला नाही आकडा माहिती हा, पण माझं ह्याच्या उलट माहिती आहे की जे जेवढे बाराशे म्हणतात त्याच्यापेक्षा दुप्पट बिना लायसन्सचे असतात. कारण एवढे पकडले गेलेत बीड जिल्ह्यात. बीड जिल्ह्यात जेवढं फायरिंग झालंय, जेवढे मर्डर झालेले दिसते रिव्हॉल्वरनं, त्याच्यामध्ये लायसन्सचं रिव्हॉल्वर पकडलेलं नाहीच.
आता ही बाराशे इथे कुठे आहेत? मग ही तर बिना लायसन्सचीच आहेत ना.
बाप्पा, अठ्ठावीस तारखेला मोर्चा आहे, सर्व पक्षांचा मोर्चा आहे, त्यात सर्व जाती धर्माचे लोक येणार. स नेमकं या मोर्चाचं स्वरूप काय आहे आणि त्याच्यात प्रामुख्यानं अंजली दमानिया ज्या आहेत त्या सहभाग घेणार आहेत. या अंजली दमानिया ह्याच आहेत की जे धसांची अडचण केली होती, तिकडे यांची अडचण केली होती, त्या देखील सहभागी होतात. कसं पाहताय आणि मोर्चाचं स्वरूप काय?
मला अंजनीताई सहभागी होणार आहेत का याच्यावरही माहिती नाही आहे, सहभागी कोण कोण होणार आहे याच्यावर माहिती नाही आहे, पण मी त्या मोर्चात सहभागी होणार आहे. मोर्चाचं स्वरूप जे काय ठरवलेलं सगळे असेल, सर्व समाजाच्या घटकातल्या सर्व लोकांनी, सर्व सामाजिक लोक असतील, त्या सामाजिक सर्व संघटना असतील, त्यांनी सर्वांनी जो मोर्चा आयोजित केला, या मोर्चाला ही मागणी पहिल्या दिवसापासून माझ्या घरातला माझ्या शेजारचा हा मुलगा आहे, त्याला न्याय मिळाला पाहिजे याच्यासाठी हा मोर्चा आहे. आणि बीड जिल्ह्याचा खासदार म्हणून माझी जबाबदारी, त्याच्यात हजर राहणार मी राहणार.